बातमी पाहूया महाशिवरात्री संदर्भात. दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवगड येथील कुणकेश्वर मंदिराच्या जत्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. यावर्षीचा शासकीय पूजेचा मान शालेय शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांना दिला गेलाय. नेहमीच जे साकडं असतं ते जिल्ह्यासाठी, जनतेसाठी असतं. जिल्ह्याचा आणि राज्याचा विकास व्हावा यासाठी भोलेनाथाजवळ साकडं घातल्याचं मंत्री दिपक केसरकर यांनी सांगितलंय. यावेळेस त्यांच्या समवेत आमदार अभिषेक अडसूळ, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत उपस्थित होते.
नेहमी जे साकडं असतं ते आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या राज्यासाठी, तिथल्या लोकांच्या भल्यासाठी असतं आणि खूप विकास या आमच्या जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याच्याचबरोबर आज महिला दिनसुद्धा आहे. या निमित्ताने रणरागिणी असलेल्या आमच्या महिलांना चांगलं आयुष्य, आरोग्य मिळो आणि त्यांच्या हातून देशाची खूप सेवा घडो अशी सुद्धा प्रार्थना मी ईश्वरचरणी केलेली आहे.